व्यावसायिक जे अतिक्रमित आहे, मी त्यांचा प्रतिनिधी आहे सचिन कापले. आमचं म्हणणं आहे की शेवटी संविधान, लोकशाही ही जनतेच्या अ, हितासाठी आहे, अ, त्यांचं शोषण करण्यासाठी किंवा त्यांना नुकसान पोहोचवण्यासाठी नाही आहे. म्हणून कुठंतरी प्रशासनाने जनहिताची भूमिका घ्यायला पाहिजे होती आणि हे नुकसान शांततेत बी आपल्याला त्यांना दुकानं काढता आले असते. आम्हाला अ, एक समिती बनवून आम्हाला त्यांनी बोलवलं असतं आणि आम्हाला म्हटलं असतं की तुम्हाला आम्ही दहा बाय दहाची दुकानं काढून देणार आहे, तुम्ही तुमचं अतिक्रमण स्वतःहून काढून घ्या, तर आम्ही ते सुद्धा मान्य केलं असतं. आणि आम्हाला ते जे आश्वासन देत आहे की दहा बाय दहाची दुकानं काढून देणार आहे, तर आम्हाला त्याचा एक धोका वाटतो की त्यांनी पोलीस स्टेशनसमोर असंच म्हटलं होतं आणि त्या लो- लोकांना काढून घेतलं आणि तिथं मोठं कॉम्प्लेक्स उभं केलं. तर तो धोका आमच्यासोबत झाला नाही पाहिजेत, नाही तर मग आम्हाला सामूहिक आत्मदहन करावं लागेल. आमच्या सर्व मुलाबाळाचं आम्हाला तिथं आत्मदहन करावं लागेल, कारण तर जर आमचं रोजीरोटीचं साधनच हिसकलं जाईल तर आम्हाला जीव देण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही आणि याचा सर्व हे प्रशासनावर अं, याचा आरोप येईल. तर आमचं असं म्हणणं आहे प्रशासनाला, ठीक आहे, जे झालं ते झालं, दुकानं काढले आमचे झालं, तर आता इथून पुढं तुम्ही आम्हाला न्याय देण्याची भूमिका घ्या. तिथं दहा बाय दहाचे दुकानं का काढून घ्या, आमची पूर्ण एकही नाव सुटलं नाही पाहिजेत आमच्या व्यावसायिकांचं त्यात, ही तुम्ही दक्षता घ्या. आणि अ, त्याला जे भाडं यांनी लागू केलेलं इथं नट ह्या महाराणा गार्डनमध्ये दुकान केलं ते साडेचार हजार रुपये भाडं आहे. हे भाडं आम्हाला झेपत नाही आहे. आम्हाला त्यांनी दहा बाय दहाचे दुकानं काढून नाना नानी पार्कमध्ये जे एक दीड लाखात दुकानं गेल्या तेच एक दीड लाख रुपये मानधन आम्हाला लावून आम्हाला करपट्टी लावावी, आम्हाला भाडं लावू नये, ही त्यांना विनंती आहे. नाही तर मग आम्हाला मजबूरन धंदेपाणी सोडून आम्हाला आंदोलन, उपोषण किंवा आत्मदहन अ, हा पर्याय निवडावा लागेल. ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे. हे आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अ, र- राज्यपाल यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवावी व आम्हाला न्याय मिळावा. किंवा आम्ही आमच्या पूर्वजांनी ह्या महाराष्ट्रासाठी, सैन्यासाठी, शेतकरी म्हणून, सैनिक म्हणून रक्त सांडलेलं आहे आणि आम्हाला जर न्याय मिळत नसेल आणि बाहेरून आलेल्या लोकांना इथं काही जागा दिलेल्या आहे, आ, त्यांना तुम्ही संरक्षण दिलेलं आहे आणि आम्ही आमच्या बापदादांनी इथं रक्त सांडलं, आपले जीव दिले, अशा लोकांना तुम्ही अं, आज पोटावून उठवत आहे, तर त्यांना बी संरक्षण द्या. आम्हाला आम्ही म्हणत नाही की त्यांना उठवा, पण आम्हाला सुद्धा संरक्षण द्या. एक योग्य मानधन एक दीड लाखाचं ठेवून आमची करपट्टी लावून आमची जागा नियमित करा, ही आपल्या माध्यमातून विनंती आहे.
धन्यवाद.